नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता चौथी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर येत आहे. तर मग ती आनंदाची बातमी कोणती आहे याबद्दल सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, कालच अजित आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची बैठक झालेली आहे. तर या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण अशा काही शेतकरी बांधवांसाठी निर्णय घेण्यात आलेले आहे. यामध्ये सर्वात जास्त निर्णय हे शेतकरी बांधवांसाठी घेण्यात आलेले आहे, कारण शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जे आंदोलन केलेलं आहे तर या आंदोलनामध्ये अजित पवारांनी जी काही बैठक घेतलेली आहे तर त्या बैठकीमध्ये रविकांत तुपकर यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. तर मग जाणून घेऊया त्या कोणकोणत्या मागण्या आहेत आणि शेतकरी बांधवांना याचा कोणत्या पद्धतीने लाभ होणार आहे हे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविकांत तुपकर यांना कोणकोणती आश्वासने दिलेली आहेत. तर यामध्ये सर्वात पहिलं जे आहे ते म्हणजे कापूस सोयाबीन बाजारभाव. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे अवकाळी अतिवृष्टीचं anudan असेल, अवकाळी पावसाचं anudan असेल, त्यानंतर Pik vima असेल, हा केव्हा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होणार याबद्दलची रविकांत तुपकर आणि अजित पवार यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण अशी चर्चा झालेली आहे. तर मित्रांनो, आता शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यासोबतच इतरही अनेक नेते या बैठकीला उपस्थित होते. तर खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी रब्बी खरीप हंगाम दोन हजार तेवीस असेल किंवा रब्बीचा हंगाम दोन हजार तेवीस असेल किंवा आता चालू पिक विमा दोन हजार चोवीस असेल, याबद्दल सविस्तर अपडेट म्हणजे सविस्तर माहिती या या बैठकीमध्ये घेण्यात आलेली आहे. तर यामध्ये आपण सर्वात अगोदर जाणून घेऊया की खरीप हंगाम दोन हजार तेवीस बद्दल अजित पवार यांनी कोणकोणत्या घोषणा केलेल्या आहेत. तर मित्रांनो, आता खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये राज्यातील एकूण एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकरी हे पात्र आहेत. परंतु मित्रांनो, यामध्ये चार हजार कोटी रुपयांची रुपयांचा निधी हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपही झालेला आहे आणि उर्वरित म्हणजे तीन हजार कोटी रुपयांचा निधी हा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती अद्यापही जमा झालेला नाही. तर मग आता बैठकीत सांगण्यात आलेलं आहे की तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित रक्कम जी आहे ती रक्कम जमा केली जाईल अशी माहिती आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविकांत तुपकर यांना दिलेली आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, आशा आहे की लवकरात लवकर म्हणजे तीस सप्टेंबर पर्यंत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पिक विमा हा जमा होईल. त्यानंतर मित्रांनो, आता रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याबद्दलही तीच अपडेट आहे.
तर रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी पिक विमा हा भरला होता. यामध्ये हरभरा असेल, ज्वारी असेल, गहू असेल आणि इतरही पिके असतील. तर या पिकांसाठी सुद्धा बऱ्याच शेतकरी बांधवांनी पिक विमा हा भरला होता. तर मित्रांनो, आता या जो पिक विमा भरलेला आहे शेतकरी बांधवांनी, तर या शेतकरी बांधवांना सुद्धा तीस सप्टेंबरपर्यंत हा पिक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल असं आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेलं आहे. आणि ज्या ज्या बँका असतील, ज्या बँका ही रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पोहोच करणार नाही किंवा त्यामध्ये त्रुटी काढेल तर त्या बँकेवरती कारवाई कडक कारवाई केली जाईल असं हे आश्वासन अजित पवार यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, आता गोष्ट आहे ती म्हणजे आपली खरीप हंगाम दोन हजार चोवीसची. तर मित्रांनो, आता दोन खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यावर पीक विम्याचे पैसे हे जमा करणार असल्याची माहिती सुद्धा अजित पवार यांनी दिलेली आहे. म्हणजेच आता पंचवीस टक्के अग्रिमचा जो पिक विमा आहे तर तो पिक विमा सुद्धा तीस सप्टेंबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल असं आश्वासनही रविकांत तुपकर यांना अजित पवारांनी दिलं. परंतु मित्रांनो, आता कालावधी खूप थोडा राहिला असल्यामुळे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो पंचवीस टक्के पिक विमा आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा करण्यात येईल की नाही या बाबत शाश्वती नाही. तर मित्रांनो, आता अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे तर ती सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल असंही अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. तर अतिवृष्टी नुकसान भरपाई ही येणाऱ्या विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वीच आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल किंवा महात्मा फुले कर्जमुक्ती योजना असेल, याही दोन्ही योजनांचे थकीत अनुदानाचे जे पैसे आहेत तर ते थकीत अनुदानाचे पैसे हे सुद्धा तीस सप्टेंबरपर्यंत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर दिले जातील असंही आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना कालच्या बैठकीमध्ये दिलेले आहे. तर मित्रांनो, आता विधानसभा निवडणूकही तोंडावरती आलेली आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या म्हणजेच आचारसंहितेपूर्वीच शेतकरी बांधवांच्या खात्यावरती सर्व पिक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, सर्व जे अनुदानाचे पैसे आहेत ते पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होतील अशी सर्व शेतकरी बांधवांना आशा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा आणि हो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.